बाहेर कसं आहे तुला सांगतो मी, माणसांचा एवढा हाल असते कामात.
हम्म. मग होयच की.
बाहेर एवढं काम करायचं, स्ट्रगल करायचं, प्लस तिथं म्हणजे सोबत काम करणार असतात त्यांचं आणि प्रेशर असते, मालकाचं, बॉसचं, सगळ्यांचं प्रेशर असते.
हा. मग किती प्रेशर असतंय. प्रेशर असतंय.
आता हे कामगार काम करायला लागले, ह्यांना काही सुखाचं आहे का बघा.
मग
खाली पावसानं माल सगळा भिजलाय आणि तुम्हाला सांगतो ती भिजलेला माल उचलून वर भरायचा पहिला आणि मग उचलून वर नेऊन टाकायचा आणि तिथं नेऊन आणि कालवून परत मग ते व्यवस्थित काम करायचं.
भिजलाय तर तेवढं वज घेऊन जायचंय वर टेरेसवर. मग कष्टाचं काम असतंय.
एवढं म्हणजे हे असतं, म्हणजे काम करणं सोपं नाही. घरात बसून वाटतंय आपल्याला की बाहेर काय हिंडताय तुम्ही, म्हणजे
घरातल्या बायकांना काय माहीत नसतंय काय की माणसांचं किती हाल असतंय.
हां हां
हा, घरातल्या बायकांना बी असतंय काम, काय आम्ही काय असं म्हणत नाही की आता आम्हाला माहीत आहे ना हा असतंय का नाही, पण कसं आहे आपल्याला थोडासा आराम घे- घेता येतोय, आपल्यावर बॉस नसतो या.
हां पण त्यांना काय हम्म प्रेशर काय नसते, काम आपल्या पद्धतीनं आपण करू शकतो.
हा हा, तसं बाहेर नसतंय बाहेर.
तसं बाहेर नसते, म्हणजे बाहेर कसं आपल्या मनमर्जी काय चालत नसते तिथं.
हम्म. तिथं आपण पैसे कमाय गेलेलं असतंय तर त्यांचं ऐकायला लागतं, त्यांच्या त्यांचा दाब घ्यायला लागतो, त्यांचा त्रास सोसायला लागतो, त्यांच्या यातना भोगायला लागत्या त्या.
हम्म हम्म म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काम करावं लागते, आपलं तिथं काहीच चालत नसते.
त्याने हा त्याने रागवलं, त्यांनी शिवा दिल्या तरी सुद्धा तेवढं मागं ढकलून काम करायला लागतं.
हम्म
का तर आपल्याला घर चालवायचं आहे, आपल्याला घरातली चार माणसं जगवायची असतात, तर ही माणसांच्या मागं त्रास असतोय.
हम्म
त्यामुळं घरातल्या आपल्या आई असू द्या, बहीण असू द्या, बायको असू द्या, त्यांना सगळं कळलं पाहिजे, त्यांनी विचार केला पाहिजे, त्यांच्यावरनं विचार केला पाहिजे.
हम्म
जर आज आपण थोडंसं घरातल्यांनी बोललं तर आपण त्रास सोसत नाही आपल्याला, तर बाहेरच्या मा बाहेर जे माणूस काम करायला जात आहे त्यांनी किती सोसला पाहिजे त्रास.
हम्म
तर त्यांना न त्रास देता घरात अर्धी भाकरी खावा पर सुखाने त्यांनी आल्यानंतर तांब्या भरून पाणी देणे, ताट वाढणे, आणि त्यांना दोन गोष्टी जर त्यांनी टेन्शनचा जर चेहरा दिसला आल्यानंतर तर त्यांना लगेच ओळखला ओळखता आलं पाहिजे, बाईला, बहिणीला, आईला, बायकोला ओळखता आला पाहिजे की आज बाबा काय झालंय, रोजच्यासारखा चेहरा नाही आहे तुझा, या दुस रोजच्यासारखा चेहरा तुमचा नाही आहे, काय झालंय तुम्हाला, काय टेन्शन आहे, आज चेहऱ्यावर तसं वाटण झालंय तुमच्या.
हम्म हम्म. वातावरण नाही आहे रोजच्यासारखं.
तर तुम्हाला एक गंमत सांगते मी. माझं कसं झालं, आमची मिल बालाजी मिल जे आहे ना, ते काका कामाला जात होते बालाजी मिलमध्ये.
हम्म सांगलीत.
हां, बालाजी मिलमध्ये कामाला जात होते आणि बालाजी मिल अचानक बंद पडली. आणि अचानक बंद पडल्यावर आपल्याला रोजचं माहीत असतंय की रोज आल्यानंतर माणूस कसा वागत असतो घरात, हसत खेळत या टेन्शन फ्री बोलत असतो. आणि अचानक त्या दिवशी शांत शांत हात पाय धुवून आल्यात काका आणि एकदम शांत बसल्यात. मी म्हणलं काय झाले हो, आज वेगळंच तुम्ही दिसायला लागलाय, वेगळंच तुमचा चेहऱ्यावर हावभाव आहे, काय झालंय? काय नाही काय नाही काय नाही काकांनी केलं काय. मला काकांनी काय जर ना सोनं चांदी ना पैसा ना हातात पगार नाही दिला, पर काकांनी आपलं घर चालवलं, भाजी भाकरी आमची जी काही होती ते आम्ही आनंदात खात होतो. थोडा आमच्या आई वडिलांचा सहारा होता, थोडा काकांचा, असा संसार केलाय मी दोघांच्या ह्याच्यात. तर मला चेहरा लगेच ओळखला त्यांचा, की काय झालंय तुमच्या टेन्शन काय आलंय, की काय तुम्ही बोलन झालंय, काय तर जरूर नक्की काहीतरी आहे म्हणलं, काय तर टेन्शन आहे तुम्हाला आणि तुम्ही सांगन झालाय. अहो सांगा म्हणलं, मी जर तुमचा प पगार नसला तरी मी चटणी भाकरी खाऊन मी सहा महिने काढू शकत आहे म्हणलं, सहा महिने वर्ष काढू शकत आहे, आयुष्यभर पण काढू शकत आहे. फक्त शांतीनं काढायचं, समाधानानं काढायचं.
हम्म.
मला ना सोनं नको आहे, मला ना नवीन साड्या नको आहे. मी ही जर साडी अजून जर मला आयुष्यभर घालायला लावली तरी घालेल मी, का की मी मला नाही माझं वाटत. मला कसं आहे, पैशाची किंमत केली पाहिजे. आता आम्ही मस्त मोठ्या घरात आलेले आहे मी.
हम्म.
माझ्या आईवडिलांचं भरपूर पैसा, अडका, शेती, घरं भरपूर सगळं, नोकर चाकर शेतात सगळं असून आम्ही लहानपणापासून सगळं बघितलंय.
हम्म.
पण आम्ही काही पैशाला माजलो नाही. आईनं जर हजार रुपये दिला ना तर त्याला पण चिठ्ठी लावून ठेवायची, आज ही अतुलची फी आहे, आज ही दिदीची फी आहे, आज अजयची फी आहे, असं करून मी चिठ्ठ्या लावून तारीख, वार, महिना, साल हे सगळं टाकायचं आणि त्या बंडलला रबड लावून त्या रबडच्या आत चिठ्ठी लिहून व्यवस्थित एका कोपऱ्याला सरकावून ठेवायचं, त्याला बघायचं पण नाही.
हम्म.
आणि पगार आलेल्यात बिल आणि घर चालवायचं, आपले लाईट बिल, पाणी बिल, घरपट्टी आणि आपलं गॅस काय असे.
हम्म.
त्या शहरात राहतोय म्हणलं, शहरात आपल्याला एक का एक रुपयाची काडेपेटी आणायची म्हटलं तर आपल्याला एक रुपयाचा विचार करायला लागतो. या एक रुपया जर नसलं तर कोण देणार आहे? आणि ते आपली आपली इज्जत आहे. आपण एक रुपया जर लोकांकडे मागायला गेलो तर काय म्हणताल? चारी चीज आपण खातोया आणि आपण एक रुपये ठेवू नाही शक, म्हणजे आपल्याशी नाही आहे, तर हे लोक काय म्हणणार की बघा रोज तर पाहुणे पै ढिगाणी येत्यात, रोज चैन्या करताय, रोज चारी चिजा खाताय आणि आज एक रुपया नाही काळेपेटीला. तर एक रुपयेपासून जर विचार केला ना तर आपल्याला कोणाला काय महागाय लागणार नाही. तर असं मी काकांना संसारात साथ दिलेले आहे.
हम्म. त्यावेळेस गाईज आणि हा त्यावेळेस गाईज आम्ही खूप लहान होतो, आम्हाला तर काही समजतच नव्हतं.
<laughs> हम्म हम्म
त्यावेळेस पप्पांचा जॉब सुटला होता आणि हम्म.
आणि पाच रुपयेपासून पा काकांनी काम केलेलं आहे, पाच रुपये दिवस.
हा म्हणजे मग त्यानंतर ना तुम्हाला सांगतो, पप्पांनी पप्पांनी एवढा स्ट्रगल केला काय सांगतो.
हं हं
आम्ही लहान होतो पण आम्हाला समजत होतं, दिसत होतं त्यांचा स्ट्रगल. तुम्हाला सांगतो गाईज, त्यानंतर ना पप्पांनी जिथं मिळेल तिथं काम केले रस.
तर तर काकांचा चेहरा बघून मी काकांना एवढे प्रश्न विचारले, शेवटी काकांना सांगायला लागलं की असं म्हणले मग काका की अगं काय नाही ग, मिल बंद पडली आता कसं करायचं, अगं काय नाही ग, मिल बंद पडली आता कसं करायचं.
हम्म.
तर मला माहीत होतं की माझ्या आईवडिलांनी मला काही कमी केलं नाही, कपडी लत्ता ढिगाण आहेत, ते आपल्याला वर्ष चार वर्ष सहज आपली जी आपली इज्जत आहे ती झाकू शकते. ही आपली शहर शरीर ही धन दौलत आहे आपल्यासाठी, ही धरोहर आहे आपली. तर ह्याला आपल्याला जर झाकायला आपल्याला वस्त्र असलं, निवारा असला तर आपल्याला पैशाची गरज लागत नाही, फक्त समाधानाची गरज पाहिजे.
हम्म.
समाधान, समाधानानं जगणे, समाधानानं घर चालवणे, चटणी भाकरी खावा, आनंदात जगा. हाव हाव करणारी माणसं मला अजिबात आवडत नाही. का की हाव हावनं काय होतंय, घर सगळं उद्ध्वस्त होतंय. आणि पैसा आल्यानंतर जर पैसा जर इथं चढला तर ती माणूस व्यवस्थित कधीच जीवन व्यतीत करू नाही शकत. का की जर घरातल्या माणसानं जर पैसा पैसा केला तर ती बाई पण पैसा पैसा करायला लागते. आणि माणसानं स्थिर असलं आणि समाधानी असलं ना तर बाई पण स्थिर समाधान राहिलीच पाहिजे नवऱ्याला बघून. आणि बायको जर असली तर बाईक बायकोचं बघून नवऱ्यानं पण राहिलं पाहिजे.
हम्म.
लई चैनी नाही करणे, दोन रुपये जीवाला साईडला बाजूला काढून ठेवणे, जसं अशा अडचणीच्या वेळी असं संकटकाळी ते पैसा आपल्याला कामाला येत असतो.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मी काकाला म्हणलं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी आहे, तुम्ही टेन्शन अजिबात घेऊ नका, आपण काय पण करून खाऊ, तुमचं थोडं पैसे येऊ द्या दुसऱ्या कामातनं, मी त्यातनं घर चालवून दाखवेल तुम्हाला.
हम्म.
काय की तेवढी माझ्यात हिंमत आहे आणि मी ती करून दाखवणारच, ती तुम्ही बघतायच.
दाख आणि क आणि करून दाखवलं मम्मी पप्पा दोघांनी.
<laughs> हां.
पप्पांनी पण स्ट्रगल खूप केला आणि मम्मीनं.
आणि माझ्या आईवडिलांचा बी मी हमेशा धन्यवाद करत राहणार का की त्यांनी पैसे दिलेले मी पैशाचे भुजून खाल्लं आणि त्या पैशाचा भुजूनच उपयोग केला, त्यामुळे मला काही कमी पडलं नाही कधी.
हां.
तर नंतर आणि काय अडचणी आलेल्या ते तुम्हाला नक्की सांगेल.
थांबा. हां.
कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.